लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं मित्रांनो की ॲड्रिनल ग्लँड काय आहे आणि तिच्या किती लेयर्स आहेत. आज आपण बघणार आहोत ॲड्रिनल ग्लँडच्या ज्या ह्या तिघ लेयर्स मी तुम्हाला सांगितल्या होत्या, यांना तिघांना मिळून आपण म्हणतो रिनल कॉर्टेक्स. आणि ह्या ॲड्रिनल ग्लँडच्या मध्ये प्रेझेंट असतो ॲड्रिनल मेड्युला, जो की ॲड्रिनलिन आणि नॉन ॲड्रिनलिनचं सिक्रेशन करतो, ज्याला आपण इपिनेफ्रिन आणि नॉर इपिनेफ्रिन पण म्हणतो. आता ह्या ॲड्रिनल ग्लँडची सर्वात बाहेरची जी लेअर आहे, ज्याला आपण झोना ग्लोमेरुलोसा म्हटलं होतं, ही सिक्रेशन करते मिनरलोकॉर्टिकॉइड्स आणि त्यामध्ये एक हॉर्मोन येतो ज्याला आपण अल्डोस्टेरॉन म्हणतो. त्यानंतर जी दुसरी आहे ज्याला आपण म्हटलं होतं झोना फॅसिक्युलेटा, जी की मिडल लेअर आहे, ही ग्लुकोकॉर्टिकॉइडचं सिक्रेशन करते. पुढे गेल्यानंतर आपली जी ॲड्रिनल ग्लँड आहे तिचा तिसरा पार्ट येतो ज्याला आपण म्हणतो झोना रेटिक्युलरिस. हा गोनॅडोट्रॉपिन हॉर्मोनचं सिक्रेशन करतो, म्हणजे आपल्या शरीरातील सेक्स हॉर्मोनचं सिक्रेशन करत असतो. आता आज आपण बघितलं ॲड्रिनल ग्लँड बद्दल. अशाच प्रकारे विविध ग्लँड्स बद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून फॉलो करा.